नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मी मधुश्री आपल्या youtube चॅनल झटपट पाककृतीमध्ये आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आजच्या रेसिपीचं ड्युरेशन थोडंसं मोठं होणार आहे, कारण आजची रेसिपी वेगळी आहे. ज्यांना नॉनव्हेज खाय खावंसं वाटतं पण व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर चला रेसिपी सुरू करूयात. मी इथं चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो, एक एवढा आल्याचा तुकडा साल काढून घेतले आहे, दोन मिरच्या, लसूण पाकळ्या जवळजवळ दहा बारा, मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एक खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतलेला आहे व्यवस्थित छान सगळ्या बाजूनी. आणि आता आपण हे ह्या कांदे कांदे जे आहेत त्याचे मोठे मोठे तुकडे कराय कट करून घ्यायचे तुकडे. टोमॅटोचाही तसंच करायचं आहे, बारीक करायचं नाही आहे, हे छान परतून घ्यायचं आहे. पुढं मी तुम्हाला ते सांगेलच. आणि हे बघा, माझ्या किचनच्या बाल्कनीतनंच मेन रोड दिसतो, त्यामुळे व्हिडिओ शूट करत असताना बऱ्याच वेळा गाड्यांचा, ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो. त्याचं कारण हेच आहे, मेन रोडला घर असल्यामुळे, रोड टच घर असल्यामुळे असा सतत आवाज येत असतो. आता मी खिडकी बंद करणार आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी उघडी ठेवली होती. इथं मी कढई तापत ठेवलेली आहे. अर्धा पळीच तेल घालून घेऊयात आपण. इकडं तेल तापलेलंच आहे मैत्रिणींनो इथे कढईमध्ये. इकडं इथे मी सगळं मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे, कांदा, आलं, टोमॅटो आणि मिरच्या. आपल्याला खोबरं नंतर किसून मगच घालायचं ह्याच्यामध्ये, आत्ता हे परतताना खोबरं घालायचं नाही. तर इथे तेल गरम झालेलं आहे, तर आपण लसूण घालून घेऊया त्याच्यात. लसूण थोडासा पिंकिश झाला की मग बाकीचं सगळं घालूया. मैत्रिणींनो, लसूण बऱ्यापैकी परतून झालेला आहे आपला. आता याच्यामध्ये बाकीचं सगळं वाटण घालूयात आणि हलवत आणि हलवून घेऊया. चटणींनो, हे बघा इथे हे परत आहे. तुम्हाला जे सगळं साहित्य मगाशी मी दाखवलेलं आहे ते सगळं इथे छान परत आहे. आणि इकडे इथे मी तोपर्यंत खोबरं किसून घेतलेलं आहे. पहिलं हे आधी हे मिक्सरला पहिलं छान वाटून घ्यायचं आणि परत याच्याबरोबर पण वाटायचं, म्हणजे ते एकदम बारीक होतं. कांदा आपल्याला लालसर परतेपर्यंत, लालसर होईपर्यंत परतायचा आहे. किंचित मला तेल कमी वाटतं आहे, ते थोडंसं घालते आहे मी अगदी नावाला, तरी एक चमचा पळी नाही, एक चमचा तेल घातलेला आहे मी. तर हे छान परतून घेऊयात आपण.
इथे आता आपला कांदा परततच आलेला आहे सखींनो. तोपर्यंत मी मिक्सरमध्ये खोबरं पहिलं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, छान असा लालसर कांदा परतून झालेला आहे. आता हे झालेलं आहे, आपण प्लेटमध्ये काढून थंड प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवूयात आणि नंतर वाटून घेऊयात. आपलं हे वाटण थंड झालेलं आहे मैत्रिणींनो. आता मी अर्ध अर्ध असं करून दोन वेळा मिक्सरला लावून घेते, वाटण करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी सगळ्या वाटणाची. आता आपण फोडणी करूया. मैत्रिणींनो, आपलं इथं तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये वाटण घालून घेऊयात आपण. तर साईडला मी आळणी करीसाठी पाणी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, थो अर्ध एवढूसा चमचा लाल तिखट आणि एवढूसा चमचा काळा मसाला घातलेला आहे. हा रस्सा मी सासू सासऱ्यांसाठी बनवते आहे. त्यांच्या मूडवर असतं, कधी ते तिखट खातात कधी नाही. तर मग असं वेगळं काढलं की ते दोन्ही कॉम्बिनेशन करतात, तिखट आणि आळणी. म्हणून हा साईडला हा पण रस्सा करते आहे. काही विशेष डोकं लागत नाही, म्हणलं तुम्हाला दाखवूयात की कसं झटपट एकात एक काम होतं ते. ह्याच्यामध्ये तर काय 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 घातलं ते सांगितलेलंच आहे, पुढं सांगतेच. आता यामध्ये मी हे सगळं वाटण घालून घेतले आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, असंच तेल गरम हवं आहे. मैत्रिणींनो, मी तेलाचं प्रमाण सांगायचं राहिलेलं आहे. माझी पळी तुम्हाला माहितीच आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये बघा मी पळी दाखवलेली आहे. त्या पळीने मी ह्याच्यामध्ये आठ चमचे तेल घेतलेलं आहे, कारण या तर म्हणजे आपल्याला जर झणझणीत असं नॉनव्हेज स्टाईल खायचं असेल, टाईप खायचं असेल तर थोडंसं तेल जास्तच लागतं. म्हणून आठ चमचे आठ पळी तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. यातलंच थोडं परतलं वाटण की ते आपण ह्या आणि आणि रश्श्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, इथे छान परतत आहे आपलं वाटण. ह्याच्यामध्ये एक चमचा हळद घालून घेऊयात. मिक्स करून घेते. याच्यामध्ये हळद घात घालून घेतलेली आहे एक चमचा याच्यानी. आता हे मिक्स करून घेऊयात. एक मिनिट हे परतू द्यायचंय, तोपर्यंत मी तुम्हाला इथे मसाल्याचं प्रमाण सांगते. हा, या चमच्यानी मी एक व्यवस्थित गच्च भरून चमचा हा तिखट घेतलेला आहे आणि या चमच्यानी मी हा घरगुती मसाला, काळा मसाला ह्या चमच्याने तीन चमचे घेतलेला आहे. आता वाटण परतलं की आपण त्याच्यामध्ये हे घालून घेऊया. यातलाच हा पळीभर मसाला मी ह्या आणि रश्श्यामध्ये घालते आहे मैत्रिणींनो. झाली आपली आणि आणि व्हेज करी तयार झाली. हे छान उकळलं की गॅस बंद करून टाकायचं आणि ह्याच्यामध्ये आता मसाले घालून घेऊया.
छान मिक्स करून घ्यायचं, छान तेल सुटेपर्यंत परतायचं. आता हे एक मिनिटं मसाला परतला की मी मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून हे याच्यात घालणार आहे. हे पाणी पूर्ण आठवेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि हे आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. इकडं आपली ही आळणी करी रेडी झालेली आहे. गॅस बंद करून टाकूया. तिथं मी वरण भाताचा कुकर लावला आहे. भातासाठी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे मैत्रिणींनो. या रश्श्याबरोबर इंद्रायणी तांदूळ एक नंबर लागतो. मी तर हा रस्सा केल्यावर फक्त इंद्रायणी तां इंद्रायणी भात आणि हा रस्सा आवडीने खाते, खूप छान लागतो. तुम्ही पण एकदा करून बघा माझी रेसिपी. याच्यामध्ये आता तुम्हाला थिकनेस कसा हवा आहे तसं पाणी घालून घ्यायचं आहे. मी एकदम पातळ करते, अजून पाणी घालणार आहे मी याच्या, अजून पाणी घालते आहे मी. पाण्याचं प्रमाण असं काही नसतं मैत्रिणींनो, तुमच्या घरी जसं थिकनेस आवडतो तसं आपण आपल्या मनाप्रमाणे पाणी घालायचं असतं. पाणी, मीठ आणि तिखट याचं प्रमाण नसतं. तुमच्या घरी जसं खातात तिखट, मीडियम आणि त्या हिशोबाने मीठ आणि तिखट घालायचं असतं. आणि पाणी जसं थिकनेस तुम्हाला हवं तसं घालायचं असतं. मला पातळ करी करी आवडते ही व्हेज करी, मी पाणी मी पातळच करते ही. हे बघा मैत्रिणींनो, असा थिकनेस ठेवलेला आहे मी. अशीच करी छान लागते मैत्रिणींनो, ही खूप छान लागते. आता मी ह्याला छान उकळी आणून घेते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून तुम्हाला दाखवते. खूप सुंदर लागते. ज्यांनी जे व्हेजिटेरियन आहेत आणि ज्यांना नॉनव्हेज खावा खाण्याचं क्रेविंग होतं त्यांनी नक्की अशा पद्धतीची करी करून बघावी, व्हेज करी. आणि मी रेडीमेड कडक भाकरी आणलेली आहे, त्याच्याबरोबरच मी ही करी खाते खाणार आहे. म्हणजे कधी कधी जेव्हा आणते तेव्हा मी ही बनवतेच करी. तर पुढे तुम्हाला दाखवीत दाखवीनच मी प्लेटिंग करताना. कडक भाकरी आणि त्याच्याबरोबर गरम रस्सा, कांदा, लिंबू एक नंबर लागतं. चालेल, मी उकळी आल्यावर तुम्हाला पुढचं दाखवते सगळं. आपल्या या करीला मस्त उकळी आलेली आहे छान अशी. आता ही पंधरा मिनिटं उकळून घ्यायची आहे, छान मन बारीक गॅसवर उकळून घ्यायची आहे मैत्रिणींनो. आणि नंतर ही खायला तयार आहे. वरून कोथिंबीर वगैरे घालायची काहीही गरज नाहीये, खूप छान लागते. करी आपली पंधरा मिनिटं छान उकळून घेतलेली आहे मी. आता मी गॅस बंद करते आहे. मैत्रिणींनो, रंग बघा किती सुंदर आलेला आहे. विकतच्या नॉनव्हेजला लाजवेल इतका सुंदर रंग आलेला आहे. हे बघा, पळी घालून पण दाखवते तुम्हाला.
बघा, रंग खूप सुंदर आलेला आहे आणि वास तर इतका अप्रतिम होतोय. मला असं कधी एकदा असं झालंय की मस्त गरम गरम भात आणि करी खातीये असं झालेलं आहे. माझ्या पद्धतीने रेसिपी नक्की करून बघा मैत्रिणींनो. रंग बघा फक्त एकदा. आता मी प्लेटिंग करते. आपलं प्लेटिंग झालेलं आहे मैत्रिणींनो. फक्त आता याच्यामध्ये कडक भाकरी घालायची राहिलेली आहे. रश्श्याचा रंग बघा. हे बघा मैत्रिणींनो, ही मी रेडीमेड भाकरी आणलेली आहे, कडक भाकरी. एक एक्झिबिशन होतं ॲग्रिकल्चर कॉलेजच्या ग्राउंडला, तिथे मिळाली मला ही भाकरी. तर ही भाकरी आपण सर्व करूयात या प्लेटमध्ये. तर मी ही भाकरी ह्याच्यामध्ये अशी चुरणार आणि मस्त कांदा लिंबू बरोबर खाणार. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की सांगा मैत्रिणींनो कमेंटमध्ये. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, माझ्या रेसिपीला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतं वाटलं आहे तुम्हाला आजचा हा माझा मेन्यू. बाय मैत्रिणींनो.